जागा वाटपाचं ठरलं आणि आता युती झाली या संभ्रमामध्ये मी पण होतो की आता युती झाली आता काही वाद होणार नाही जे रात्री ठरलंय त्याच्यामध्ये चेंजेस कशाला नाही आमचे कार्यकर्ते नाराज होतील ही अशी त्यांची जी काही भूमिका होती, का होती। याचाच अर्थ होता एकीकडे त्यांच्या उमेदवाराला फॉर्म भरायला सांगणे आणि दुसरीकडे युतीच्या चर्चा चालू हरकत आमची वाढली आम्ही काही करू शकतो हा जो त्यांच्या माझ्या मनामध्ये जो काही सम्र म्हणजे अहंकार आहे त्या अहंकाराचा अंत आज शिवसेना भाजपची युती तोडण्यामध्ये झालेली आहे जाणून बुजून हेतू पुरस्कार आपल्याला युती तोडायची असा त्यांच्या मनामधला असलेला डाव साधत त्यांनी अखेरला आमच्या बरोबर युती तोडलेली आहे अखेर काय आहे आणि तुमची भूमिका काय असं संभाजीनगर महानगरपालिकेत शिवसेना भाजपची युती व्हावी असा प्रयत्न मुख्यमंत्री साहेबांनी केला उपमुख्यमंत्री साहेबांनी केला आम्ही स्थानिक पातळीवर त्यासाठी वारंवार त्यांच्याशी बैठका घेण्याचा प्रयत्न केला स्थानिक भाजप कार्यकर्ते पहिल्यापासूनच एक वेगळ्या भूमिकेत मला पाहायला मिळाले होते शंका त्याच वेळेला आली होती परंतु नेत्यांचा आग्रह आहे नेत्यांनी सांगितलेलं आहे आपल्याला युतीत लढायचंय आणि संभाजीनगर शहर हे सेन्सिटिव्ह शहर आहे थोडी ही चूक फार महागात पडेल ही याची कल्पना असल्यामुळे मी दरवेळेला त्यांना फोन करून स्थानिक नेत्याला फोन करून की आपण बैठक घेतली पाहिजे असा आग्रह त्यांच्याकडे धरत होतो युतीच्या जवळपास नऊ दहा बैठका झाल्या यामध्ये एक बैठक तर बावनकुळे साहेबांबरोबर सुद्धा झाली शेवटची बैठक बैठक नाही म्हणता येणार परंतु संपर्कामध्ये देवेंद्र फडणवीस साहेब होते एकनाथ शिंदे साहेब होते त्यांच्याशी सुद्धा संवाद झाला जागा वाटपाचं ठरलं आणि आता युती झाली या संभ्रमामध्ये मी पण होतो की आता युती झाली आता काही वाद होणार नाही परंतु सकाळी जेव्हा त्यांना त्यांनी प्रस्ताव द्यायचा होता जागेचा मुद्दा म्हणून त्यात मेक मारायचा प्रयत्न केला जेणेकरून शिवसैनिकामध्ये बैचैनी होईल शिवसेनेच्या जागा सोडल्या गेल्या असा चित्र तयार होईल आणि तसा प्रस्ताव त्यांनी माझ्याकडे काल दुपारी साडेचार वाजता आणला होता जे रात्री ठरलंय त्याच्यामध्ये चेंजेस कशाला नाही आमचे कार्यकर्ते नाराज होतील ही अशी त्यांची जी काही भूमिका होती याचाच अर्थ होता एकीकडे त्यांच्या उमेदवाराला फॉर्म भरायला सांगणे आणि दुसरीकडे युतीच्या चर्चा चालू आहेत असं दाखवणे कालचा प्रस्ताव त्या हो हो चुकी झाल्यात असं सांगून सुद्धा आतापर्यंत या घडी या क्षणाला सुद्धा त्यांनी कोणताही प्रस्ताव त्या चुकीच्या दुरुस्त्या केल्या नाहीत आणि प्रस्ताव नवीन जो प्रस्ताव तो दिलाही नाही म्हणून आम्ही जे काही आग्रही होतो त्या त्या भूमिकेला त्यांनी तडा दिलाय स्वतःची ताकद आमची वाढली आम्ही काही करू शकतो हा जो त्यांच्या माझ्या मनामध्ये जो काही समर म्हणजे अहंकार आहे त्या अहंकाराचा अंत आज शिवसेना भाजपची युती तोडण्यामध्ये झालेली आहे आम्हाला वाईट वाटतं या गोष्टीच युती असावी असा आमचा आग्रह होता पण तरी काही लोकांनी स्थानिक नेत्यांनी त्यांच्या आग्रह त्यांच्या असलेल्या इतर काय बाबी असेल मला माहीत नाहीत परंतु जाणून बुजून हेतू पुरस्कार आपल्याला युती तोडायची असा त्यांच्या मनामधला असलेला डाव साधत त्यांनी अखेरला आमच्याबरोबर युती तोडलेली आहे तो रस्ता तो तुम्हाला सुधारी आलेलाच नाही त्यामुळे आता विषयच नाही बोलताल बंद आहे ना सगळं बोलताल सगळं बंद आहे काल कालपासून त्यांचं काय ना फोन आहे ना ते आलेत ना ते बोलतात ना त्यांच्याकडून कोणताही थांबा वाटपा असाही कोणताही संदेश नाही आणि त्यांनी त्यांच्या कार्यकर्त्याला जाहीरपणे सांगितले की तुम्ही तुमचे फॉर्म भरा मग आता आमच्याही कार्यकर्त्याला तर आम्ही सुद्धा फॉर्म भरायला सांगितलेत आता ते फॉर्म भरतील लवकरच आम्ही त्यांना बी फॉर्म सुद्धा वितरित करू परंतु झालं ते चुकीचं आणि भाजपचे हट्टापाई झालं एवढं मात्र निश्चित आहे कुठल्या मुद्द्यावर हे सगळं का केवळ अहंकार त्यांचा अहंकार दुसरं काहीच नाही जेव्हा मुख्यमंत्र्यांनी सांगितल्यानंतर ज्या जागा वाटप झाल्या होत्या त्या जागेवर सुद्धा सकाळी त्यांनी तिढा निर्माण करणं याचा अर्थ असा होतो की त्यांना जाणून बुजून युतीमध्ये कुठंतरी ती तुटलीच कशी पाहिजे या पद्धतीने त्याने केलेल्या निश्चित खेळवलं गेलंय निश्चित या स्थानिक नेत्यांनी खेळवायचा प्रयत्न केलाय अंधारात ठेवून आपण आपला स... हे तो साध्य करायचा आपल्या मुलाखती चालू ठेवायच्या आपल्या उमेदवाराला सांगून ठेवायचं आणि आम्हाला गाफील ठेवून मग ऐन वेळेला आमची धावपळ होईल या पद्धतीचा प्रयत्न त्याने निश्चित केलेला आहे पण तुमची तयारी तशी केली होती का नाहीच केली होती तुम्ही त्यांच्याच विश्वासावर भरोशार बसले होते हे बघा आम्ही थोडा विश्वास ठेवणारे लोक आहोत एखाद्याला शब्द दिला ना ते पाळणारे लोक आहोत आणि हे सगळं तुम्हाला माहिती आहे एकनाथ साहेब जेव्हा बोलतात तर त्या टायमाला त्या शब्दाला एक किंमत असते आणि त्याच पद्धतीचा आम्ही इथं बर्ताव केला आम्ही त्यांचं त्या पद्धतीने वागत, त्या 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 वागत गेलो आता मुळामध्ये जेवढ्याच फॉर्म भरायचे त्यामध्ये सुद्धा काही ठिकाणी आम्हाला ती अडचण येण्याची शक्यता नाकारता येते आता त्यांनी काय काय विश्वासघात केला म्हणा की त्यांनी त्यांना त्यांची पॉलिसी अशी होती हे मला सांगता येणार नाही परंतु त्यांच्याकडूनच युती तुटल्या गेली हे एवढं मात्र निश्चित आहे हे सगळे जॉईंट असतात कोणी काय बोलायचं कोणी काय बोलायचं हे सगळं ठरवतात हे आणि ते मग मग एकाने एका वेळेला बोलायचं दुसऱ्याने दुसऱ्या वेळेला बोलायचं तिसऱ्याने तिसऱ्या वेळेला बोलायचं असं करून मग आम्ही सगळं जरी एकत्र बसतो म्हणायचं मग हो त्या ते त्यांची बैठक कधी होत असते परंतु त्याच्या त्या बैठकीमध्ये आणखीन ठरलं नाही असं शेवटला वाक्य फेकायचं हे सगळं विचित्र होतोय अत्यंत विचित्र होतो युतीचे विलन कोण आहे तुमच्यामध्ये भाजपातले नेते विलन काय आता आम्ही इतरच्या स्थानिक नेत्यांच्याच दोषामुळं किंवा त्यांच्या त्यांच्या अहंपानामुळं त्यांच्या अहंकारामुळे ही ती तुटली एवढं निश्चित आहे पण मुख्यमंत्र्यांसोबत जी बैठक झाली ते त्यात नेमकं काय ठरलं होतं आणि ते त्या इथल्या नेत्यांना मान्य का झालं आता मुख्यमंत्री साहेबांतर्फे एक दूत आले होता त्याच्याकडे जवळपास परवा रात्रीच पावणे चार वाजेपर्यंत या सगळ्या बैठका म्हणजे आमचं आम बोलणं चालू होतं मुख्यमंत्री साहेबांनी जे काय एक दोन जागाचा हट्ट त्यांचा आमचा होता त्याच्यामध्ये समाधानकारक तोडगाही काढला होता परंतु सकाळी पुन्हा फक्त तुम्हाला ती मुख्यमंत्री साहेबांनी दिलेल्या जो काही फॉर्म्युला होता त्याच्यावर फक्त तो कागदार उतरून आमच्याकडे आणायचा होता परंतु जाणून बुजून मी मुद्दाम सांगतो जाणून यांच्याकडे का हे असं केलं हे आताही कळायला मार्ग देईल एकत्र नाही तर मी दरवेळेला सांगतोय दरवेळेला सांगतोय युतीमध्ये लढा आपल्यामध्ये असलेल्या जनतेचं जे काही भावना आहे ती समजून घ्या त्यांना महायुतीला मतदान करायचंय परंतु तुम्ही त्यांच्या मताचा अनादर करत असाल तर ते महागातच पडणार मग आता कोण कुठं जायचं कुणी कुणाला मतदान करायचं या संभ्रमामध्ये तुम्ही आता मतदाराला आणण्याचा प्रयत्न करतायत परंतु मत, मतदार जो आहे तो जागृत आहे तो तो योग्य ठिकाणीच मतदान करेल हे बघ आता ही लढाई आहे या लढाईमध्ये जसा प्रतिस्पर्धी वार करेल त्याला त्याच पद्धतीचं उत्तर दिलं जाईल शक्यतो एकमेकावर चिखलफेक करू होऊ नये ही आमची भूमिका असेल परंतु जर आमच्यावर कोणी चिखलफेक करायचा प्रयत्न केला तर त्याच पद्धतीने त्याला उत्तर सुद्धा दिले जाईल आता आम्ही सर्वजण आमचे प्रमुख नेते बसलेले आहेत माझ्या जे सगळे सहकारी आहेत आम्ही सर्वजण आता एक एक सर्वांना बोलून त्यांचा फॉर्म भरणे त्यांना बी फॉर्म देणे याची प्रक्रिया आता एक अर्ध्या तासानंतर सुरू करतोय अडचण झाली शेवटच्या दिवशी अर्ज दाखल करण्यासाठी बघ आता हे ठीक आहे थोडी अडचण निश्चित झाली झाली ना विश्वासाला तडा दिला गेला ना आमच्या ज्या पद्धतीने आम्ही वागलो त्याला अशा पद्धतीने उत्तर मिळेल असं अपेक्षित सुद्धा नव्हतं आता मैत्रीपूर्ण लढत की थिएटर थेटच लढत ना आता मैत्रीपूर्ण कसले आलं भाजपचे कार्यकर्ते मुख्यमंत्र्यांच्या तुम्हाला काय समजायचं त्याच्यातून काय अर्थ काढत हा तुमचा विषय परंतु मी जे काय त्यांच्याशी संवाद साधला मी जे काय बोललो ते मी तुम्हाला या माध्यमातून तुम सांगितलेलं आहे आता मी जे बोलतोय हे चॅनलच्या माध्यमातून बोलतोय हे आता मुख्यमंत्री साहेब सुद्धा ऐकत असतील किंवा त्यांच्याकडे कोणीतरी रिपोर्टही करेल माझ्या बोलण्यामध्ये जर तथ्य नसेल तर कदाचित मला बोलतील ते परंतु हे सर्व वस्तुस्थिती मी तुमच्या समोर मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे आता कोण त्याच्यातलं ऐकत नाही हे आता कसं सांगणार आपण सगळे जण जर ठरून जर काही काम कार्यक्रम करत असतील तर त्याच्यासाठी आपण कुणाला दोषी ठरणार त्याचा आता उत्तर आम्ही निवडणुकीमध्ये देऊ नाही नाही कोणी काय राजीनामा देत नाही काय नाही आम्ही आमच्यामध्ये खऱ्या अर्थानं नाराजी एवढीच होती की ज्यांच्या बरोबर आपण युती करतोय ते आपल्याला ज्या पद्धतीची वागणूक देतायत ते बरोबर नाहीये ही चीड प्रत्येकाच्या मनामध्ये आली होती काल तुम्ही पाहिलं माझ्या घरासमोर अनेक शिवसैनिक आले होते त्यांची तीच भावना होती आणि म्हणून आमच्यामध्ये असलेले जे काही सर्वांचं मत होतं आता ते मत एवढ्या टोकाला गेलं होतं की ते फसवतायत आणि तुम्ही फसल्या जात आहेत तोड संभाजीनगर में हम महानगर पालिका के, के चुनाव क्षेत्र में यूपी में लड़ना चाहते थे मैंने बार बार कोशिश की बार बार सभी नेताओं के घर पे जाके बैठक ली वो बड़े छोटे ये उनका जो विवाद था उसमें हम नहीं घुसे मिलके लड़ते हैं ये हमारी भूमिका थी करीबन दस बैठक होने के बावजूद भी वो निर्णय नहीं ले पाए आखिर मुख्यमंत्री और उप मुख्यमंत्री ने इसमें निर्णय लिया था लेकिन तो भी दूसरे दिन ही ये सब लोग पलट गए इनका इनके दिल में युति करना नहीं था ये अभी आज हमें अब पता लग रहा है अब इसके वजह से शायद अब हम भाजपा अलग लड़ेगी शिवसेना अलग लड़ेगी सर आपको लगता है कि स्थानीय जो नेता थे बीजेपी के नाराबाजी ये स्थानीय नेताओं का ही काम है स्थानिक नेताओं ने ही यही सब किया है एक उनका नेता कुछ अलग बोलेगा दूसरा नेता कुछ अलग बोलेगा और युति का जो प्रस्ताव देना चाहिए वो आखिर तक नहीं देना और दिया भी तो उसमें कुछ ना कुछ कमियां रखने की जिसके वजह से और बातें आगे बढ़ते रहे टाइम किलिंग जिसको बोलते हैं, वो करने की कोशिश भाजपा ने की और उसके वजह से उनको ऐसा लग रहा था आईन वक्त पे हम शिवसेना को अड़चन में लाएंगे लेकिन वैसा नहीं हम हमारी तैयारी भी कर चुके हैं तो बताया जा रहा है कि मराठवाड़ा की भी नगर पाय नगर निगम है वहां पर क्या इसी तरह की स्थिति है सभी तरह पैसा किया गया है आप देखते होंगे की हर जगह पे कुछ छोटे छोटे बातों की वजह से युति तोड़ी गई है और मुझे लगता है कि अगर इसी तरीके से रहा तो इसका फटका जरूर उनको मिलेगा तो भाजपा मत है खापर फोड़ जाता है तुमच्या अंतर्गत राजकारणामुळे तुम्ही युती तोडताय असा भाजपचा आरोप आहे भाजपला माझा बोलायला लावू नका या स्थानिक नेत्याला सांगतो थोडा आवर घाला तुम्ही काय केलंय आता आणखी मी स्पष्ट बोलणं योग्य नाही म्हणून मी थोडा संयम राखतोय कसे कुठं कट कारस्थान शिजले याची सुद्धा कल्पना मला आम्हाला आलेली आहे परंतु निवडणुकीच्या तोंडावर इतक्या टोकाची चिखलफेक करणं योग्य नाही म्हणून आम्ही शांत आहोत पण राज्यात सगळीकडेच हा फॉर्म्युला दिसतोय हो। सगळीकडे सगळीकडेच आता आता सगळीकडे आता या घडीला पुण्यात सुद्धा भाजप आणि शिवसेनेची युती ही अवस्था केली आमची काही अवस्था केलेली नाही आम्ही माहिती म्हणून इलेक्शन लढायच्या मनस्थितीत होतो आता याचा अर्थ असा होत नाही की आम्ही कमजोर आहोत आम्ही सुद्धा आमच्या पद्धतीने हे सगळ्या निवडणुका लढणार आहोत परिणाम राज्याच्या राजकारणावर होईल भविष्यामध्ये भविष्यामध्ये काय होईल त्याचं आता आजच्या घडीला सांगता येणार नाही परंतु निवडणुका हे आम्ही ताकदीने लढू नाही पण भविष्यामध्ये या जो आता तुम्हाला फसवलं गेलाय किंवा तुम्हाला अंधारात ठेवलं गेलंय सगळीकडे महाराष्ट्रात याचा परिणाम भविष्यात राज्याच्या राजकारणावर होऊ शकतो का याचा काय परिणाम होईल काय नाही होईल याच्याबद्दलचं आता भाष्य करणे योग्य नाहीये या सगळ्या बाबी वरिष्ठांच्या कानावर सुद्धा आहेत त्यांच्या माहिती आहेत ते याच्यावर लक्ष ठेवून आहेत काय निर्णय जरी घ्यायचा जर ठरलं तरी तो ते वरिष्ठ नेते मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री घेतील त्यावर आज भाष्य करणं उचित होणार नाही असं काही नाहीये ते राजकारण वेगळं महानगरपालिकेचं राजकारण वेगळं थँक्यू सर